श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभरात्री तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे श्रावणी पहिला सोमवार आणि बरेच सारे प्रश्न मला आले की ताई उद्या डोकं धुवायचं का, किंवा ताई उद्या पिरियड असेल तर काय करायचं, सुतक असेल तर काय काय करायचं, गरोदर महिलांनी काय करायचं. तर या तिन्ही चारही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट सांगते की शंकराच्या मंदिरामध्ये गरोदर स्त्रियांनी जाऊ नका. ज्यांना तीन महिन्याच्या पुढे दिवस गेलेले आहेत त्या कुणीही जाऊ नका, कारण जात नाहीत. आता पूर्वीच्या काळात ह्याला शास्त्रीय कारण काय दिलं जातं की गारव्याला नाग बसलेला असतो. मंदिरामध्ये शक्यतो शंकराचा नाग बसतो कारण तिथे गारवा असतो आणि गरोदर स्त्रीला काही इजा पोचू नये असं खरं त्याचं धर्मशास्त्रात एक जुन्या माणसांचं कारण आहे की जुनी लोकं म्हणायची अडचणीच्या भागात जाऊ नको. तुम्ही बघा कधी शंकराच्या पिंडीच्या इथे अंधार असतो, मग जुनी लोकं म्हणायची की जाऊ नकोस, तिथे गेली तर तुला सापाचा दंश होईल, नागाचा दंश होईल. हे त्याचं खरं कारण. बाकी रिझन्स सुद्धा आहेत, मात्र गरोदर स्त्रियांनी तीन महिन्याच्या पुढे जाऊ नये असं शास्त्र सांगतं की गरोदर स्त्रियांनी तीन महिन्याच्या पुढं अजिबात मंदिरामध्ये जाऊ नये. त्यामुळे तुम्हाला आता प्रश्न उत्तर मिळालं असेल. अगदीच तुम्हाला उपवास धरायची इच्छा असेल, खरं तर गरोदर महिलांनी एक वर्ष उपवास धरू नका, काहीही गरज नाही, कारण तुम्हाला तुमच्यापेक्षा आत्ता पोटातल्या बाळाची जास्त काळजी घेणं हे तुमचं काम आहे. त्यामुळे उपवास धरायला पूर्ण आयुष्य आहे आपल्याला. एवढे वर्ष तुम्ही उपवास नाही धरलात तरी भगवान महादेव उलट तुम्हाला म्हणजे काय म्हणतील की आशीर्वाद देतील की बरं झालं तू उपवास नाही धरलास, माझ्यामुळे एका छोट्या जीवाला त्रास नाही झाला. त्यामुळे तुम्हाला हेही उत्तर मिळालं असेल की उपवास धरावा का. जरी धरलात तरी काय खाणार तुम्ही? तुम्ही केळी खाऊ शकता, सफरचंद खाऊ शकता, दूध भरपूर प्या, ताक दही, दूध आणि ताक दही एकत्र घेऊ नका, कारण त्यामुळे वेगळा त्रास होऊ शकतो, पित्ताशय आपलं उसळू शकतं आणि त्यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. म्हणून तुम्ही खाताना एकतर दूध नाहीतर ताक, सफरचंद, केळी, साबुदाण्याची खिचडी खाऊ नका, त्यामुळे पित्ताचा भरपूर तुम्हाला त्रास होऊ शकतो. आणि शंभर टक्के सांगते तुम्हाला की गरोदर महिलांनी चुकूनही उपवास करू नका. पोटभर जेवा, वाटलंच तर तुम्हाला कांदा लसूण जेवणामध्ये घालू नका, सात्विक आहार घ्या आणि पोटभर जेवा. आता हे झालं गरोदर महिलांसाठी. सुतक सोयर असेल त्यांना काहीही करता येणार नाही. मनातल्या मनात फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. फक्त जप करा किंवा तुम्ही शिवस्तुती म्हणू शकता, मोबाईलवर लावून तुम्ही हवं ते म्हणू शकता. फक्त मंदिरामध्ये तुम्ही जाऊ शकत नाही आणि देवघरामध्ये तुम्ही स्पर्श करू शकत नाही. आता ताई आमचा पिरियडचा चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे. ज्यांचा पाचवा दिवस आहे त्या सगळं काही करू शकतात. ज्यांचा चौथा दिवस आहे त्यांनी करू नका, त्यांनी फक्त मनातल्या मनात जप करा. अजून आपल्याला चार सोमवार मिळत आहेत. पहिला सोमवार गेला म्हणून काळजी कुठल्याही प्रकारची करू नका. त्याचप्रमाणे आता जर तुमची इच्छा आहे की तुम्हाला सेवा करायचीच आहे, काही नाही, एक हजार आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप मोबाईलवर लावा, एका जागेवर शांत बसा आणि एक हजार आठ वेळा तुम्ही ओम नमः शिवायचा जप करा. जरी तुमचा पिरियड असेल तरी तुम्ही सेवा करू शकता. काय तर एक हजार आठ वेळा तुम्ही ओम नमः शिवायचा जप करू शकता. शिवलीलामृत मधला अकरावा अध्याय तुम्ही युट्यूबला लावून द्या, तो ऐका, मन लावून ऐका, तेवढा एक तास बसा, काही होत नाही. जरी पिरियड असेल तरी देवाच्या बाबतीत तुम्ही हे मानू नका की मी हे करू का नको. ठीक आहे ना, आपण देवाला हात लावत नाही, पूजा करत नाही, इथपर्यंत ठीक आहे, पण आपण तोंडाने काहीही करू शकतो. त्याचप्रमाणे मानस पूजा करू शकतो. मानस पूजा करताना डोळे मिटून शांत बसायचं आणि मी महादेवांना पाणी वाहत आहे, अर्पण करत आहे, मी महादेवांना पंचामृत वाहत आहे, मी आता त्यांना भस्म लावत आहे, मी आता त्यांना फुलं वाहत आहे, त्यांना मस्त चंदन लावलेलं आहे, अत्तर लावलेलं आहे, गेज वस्त्र घातलेलं आहे, असं सगळं तुम्ही मनात त्यांना वाहा. हिरे मोती माणकं. मानस पूजा म्हणजे काय हो, तर तुम्ही कितीही अलंकार त्यांना चढवू शकता, कितीही नटवू शकता, कारण महादेवाला शृंगार खूप प्रिय आहे. अशा प्रकारे तुम्ही मानस पूजा उद्या बसून करू शकता, तुम्हाला कुणीही अडवत नाही, साक्षात महादेव सुद्धा पूजा रुजू करून घेतील. त्यामुळे गरोदर स्त्रिया आणि पिरियड सुतक सोयर असलेल्या स्त्रिया आणि पुरुष यांनी मानसिक मानस पूजा ज्याला म्हणतो आपण, मनातून पूजा, ती पूजा तुम्हाला करायची आहे. त्याचप्रमाणे उद्या तुम्हाला बेलपत्राचा एक उपाय सांगते आणि अजून एक उपाय सांगते. दोन उपाय उद्याच्या दिवशी करायचेच आहेत, काही झालं तरी. ज्यांना ज्यांना मंदिरात जाणे शक्य आहे, मंदिरातलं एक तरी बेलपत्र घरी आणायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, शंक शंकराच्या पिंडीवरती जो प्रसाद असेल, केळ असेल, राजगिराचा लाडू असेल, काहीही असेल, तो उचलून घरी आणायचा आहे आणि घरातल्या सगळ्यांनी खायचा आहे. यामुळे अपमृत्यू भय टळतो, साक्षात महादेवाचा प्रसाद आहे तो, अकाली मृत्यू टळतो, अपघात टळतो आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या मुलांचं, आपल्या आपल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. बेलपत्र घरी आणायचं आहे आणि ते तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी लाभेल, आनंद मिळेल आणि शांती लाभेल. उद्या अवश्य चांदीचं एक बेलपत्र घेऊन या आणि ते तुमच्या घरातल्या पिंडीवर वाहा. ज्यांना ज्यांना पारद शिवलिंग हवं आहे लवकरात लवकर मागवा. पुढच्या सोमवारी, त्याच्या पुढच्या सोमवारी जरी घरात आलं, श्रावण महिन्यातल्या कुठल्याही दिवशी ते घरात आणणं खूप शुभ आहे. ज्यांना पारद शिवलिंग हवं आहे, ज्यांना रुद्राक्षाची ओरिजिनल माळ हवी आहे, त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. अशा प्रकारे उद्या चांदीचं बेलपत्र उद्या तुम्ही महादेवांवर वाहा, अत्यंत जास्त शुभ फल देणार हे असतं. आता ताई आम्ही गेल्या वर्षी घेतलं आहे, असू दे, दरवर्षी एक घ्या. असं करत करत अकरा पानं तुम्ही शंकराच्या पिंडीवर रोज चढवा आणि काळजी घ्या, कारण निर्माल्यातून जाऊ शकतं ते, म्हणून त्याची फक्त काळजी घ्यायची की आपल्याला ते चांदीचं आहे, व्यवस्थित व्हायचं. आणि पुन्हा ते काढून ठेवलं तरी चालेल किंवा रोजच्या पूजेमध्ये घातलं तरी चालेल. अख्खा श्रावण ज्यांना शक्य आहे एक मोठा कलश घ्या, त्याच्या खाली अभिषेक पात्र ज्याला म्हणतो आणि अखंड अभिषेक ज्याला म्हणतो आपण, खाली पण मोठं भांडं ठेवा आणि अखंड अभिषेक ज्यांना करता येईल त्यांनी अवश्य करा. अखंड अभिषेक श्रावणात पिंडीवर जे कोणी करतं त्याच्या आयुष्यात गारवा, शांतता, मनशांती, ज्यांची मनशांती बिघडलेली आहे, ज्यांना मानसिक विकार आहेत, ज्यांचं मानसिक आरोग्य बिघडलेलं आहे, त्यांनी अखंड अखंड म्हणजे रात्रंदिवस त्या पिंडीवर थेंब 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 उदबत्तीची काडी त्यात घालून ठेवायची आणि अखंड पिंडीवर अभिषेक करत ठेवायचा. बघा, मी सांगते म्हणून करून बघा, त्याच्यात चमचाभर दूध घालायचं, किती सुंदर. आणि ते जो अभिषेक खाली पात्रात पाणी पडतं ते थोडंसं प्रत्येकानं ग्रहण करायचं. इतके सुंदर परिणाम आहेत याचे की तुम्हाला सांगता सांगता सुद्धा येणार नाहीत शब्दात, इतके चांगले परिणाम तुम्हाला होतील. महादेवांना अखंड पाण्याचा अभिषेक खूप आवडतो. महादेव साक्षात महादेव तुमच्या घरी अवतरतील एवढी नक्की खात्री देते. आणि तुम्हाला सगळ्यांना उदंड आयुष्य लाभू दे, सगळ्यांचं सगळ्या मुलाबाळांना आरोग्य आयुष्य लाभू दे, मोठ्यांना सुद्धा आरोग्य आयुष्य लाभू दे, सगळ्यांना उदंड आयुष्य लाभू दे, हीच महादेवांचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.